आहे, मात्र त्यांच्याकडे धनशक्ती आहे. म्हणजे.
नाही, जे लोक असं बोलतात ना त्यांना तेरणा कारखान्याच्या बाबतीत तुम्ही विचारा, त्यांना त्यांनी केलेलं पाच वर्षातलं सगळ्यात मोठं कुठलं काम आहे ते विचारा. मग आम्ही परवा बोललोच ना बार्शीला, त्यांनी काम सांगावं मोठं केलेलं आणि त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी आमचे लोक आहेत. खोटं बोलायचं नाही आणि लोकांची दिशाभूल करायचा संबंध नाही. वास्तववादी बोलावं आणि महत्वाचं म्हणजे केलेल्या कामाबद्दल बोलावं. केलेलं काम काय आम्ही सांगतो ना, तरी सांगावं ना मी काम केलं म्हणून. आता इथे सर्व आपल्या वैरागच्या आसपासच्या भागातले लोक आहेत, वैराग शहरातले नेते मंडळी इथे आहेत. पाच वर्षामध्ये वैराग शहरासाठी काय केलं, किती निधी आणला? ठाकरे सरकार होतं ना दोन अडीच वर्ष, बार्शीला किती निधी आणला सांगाव ना, कुठल्या गावाला किती निधी आणला? राजाभाऊंनी दोन वर्षामध्ये अडीच हजार कोटी आणले. हे जे स्वतः बोलतात सोशल मीडियावाले, त्यांनी सांगावं ना त्यांनी काय केलं, काम सांगा, कामाने बोला.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.